अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय विरोधी पक्षाच ए मग मचके है आहे मगर मचके असू आहे यांनी अंतिम आठवडा प्रस्ताव द्यायला त्यांना संधी होती परंतु त्यांनी ते दिलं नाही यावरून विरोधी पक्षाचं विदर्भावर असलेलं प्रेम या ठिकाणी दिसून आलेला आहे आणि म्हणून अशा प्रकारचं वॉकआउट करून या हा? वेगडी प्रेम त्यांनी दाखवून ज्या विदर्भातली जनता त्यांच्यावर विश्वास ठेवणार नाही या सरकारने विदर्भासाठी घेतलेले अनेक निर्णय या ठिकाणी माझ्या हातामध्ये आहेत आम्ही धानाला बोनस दिला वीस हजार रुपये अनेक एक मिनिट या अध्यक्ष महोदय विदर्भासाठी सरकारने अनेक महत्वाचे निर्णय घेतलेले आहेत स्वर्गीय वसंतराव नाईक शेती स्वावलंबी मिशनला मजबूत करण्यासाठी आपण पावलं उचलली आहेत आत्महत्या थांबवण्यासाठी टास्क फोर्सला बळकटी देण्याचा निर्णय घेतला आहे सुरजागड येथे चौदा हजार कोटी आणि पाच हजार कोटीचे दोन नवीन प्रकल्प उभारण्यास मान्यता दिलेली आहे सहा हजार पन्नास रोजगार निर्मिती होते आणखी यामध्ये पंधराशे कोटी एवढी गुंतवणूक असलेला स्टील प्रकल्प गडचिरोलीमध्ये पंधरा हजार कोटी त्यामध्ये दहा हजार लोकांना नोकऱ्या मिळणार आहेत अध्यक्ष महोदय राज्याचं नवीन धोरण अंतिम टप्प्यात आहे त्याचा विदर्भाला लाभ होणार आहे आणि तुमचं किती होणार ते किती पंचेचाळीस कोटी आणि एम आय डी सी मध्ये विदर्भातल्या गडचिरोली मध्ये पंचेचाळीस हजार कोटी रुपयांचे एमओ साईन झालेले आहे त्याच्यामध्ये अनेक हजारो लोकांना नोकऱ्या मिळणार आहेत त्याचबरोबर विदर्भात अकरा जिल्ह्यात दोन हजार पाचशे सतरा मेगावॅट पावन उर्जा पवन पा, पा, ऊर्जा प्रकल्प देखील आपण संधी देतोय त्याचाही निर्णय घेतोय समृद्धी महामार्गामुळे विदर्भ मराठवाडे मराठवाडा असे तीन टुरिझम सर्किट आपण तयार करतोय त्याचबरोबर त्या ठिकाणी तेरा ठिकाणी कांदा इरॅडिशन सेंटर आपण काकोडकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सुरू करतोय आणि त्याचा फायदा देखील शेतकऱ्यांना होणार आहे आणि मी माझ्या भाषणात सांगितलं संत्र्याचा जो आहे बा जे बांगलादेशला जाणारा संत्रा त्याच्यावर आयात कर इम्पोर्ट ड्युटी वाढवल्यामुळे आपण त्याला देखील एकशे एकोणचाळीस कोटी रुपयाचे बच्चू भाऊ अनुदान दिलेलं आहे आणि त्याचबरोबर धानाला वीस हजार रुपये हेक्टर आपण बोनस दिलेला आहे का दोन मिनिट हे बोलून गेल आणि म्हणून त्याचबरोबर सिनखेड राजा येथे राजमाता जिजाऊ जन्मस्थळाचा विकास करण्यासाठी देखील निधी दिलाय गोसी खुर्द येथे जागतिक दर्जाचा जलपर्यटन प्रकल्प एकशे एक कोटीच्या प्रस्तावास अध्यक्ष महोदय मान्यता दिलेली आहे सुरजागड लोह खनिज प्रकल्प सुरू करण्यास आपण प्राधान्य दिलेलं आहे चंद्रपूर जिल्ह्यात भद्रावती येथे कोळसा खनिजावरील आधारित कोल गॅसिफिकेशन द्वारे हायड्रोजन आणि युरिया निर्मितीचा वीस हजार कोटींचा गुंतवणूक प्रकल्प सुरू करतोय दहा हजार रोजगार उपलब्ध होणार आहे अध्यक्ष महोदय विदर्भ आणि मराठवाड्यात कापसाचा आणि याचा आहे ना कापूस आणि सोयाबीन यांच्या मूल्य साखळ्या विकसित करण्यात आल्या आहेत आणि या नुकसान भरपाईमध्ये देखील कापूस आणि सोयाबीनला बच्चू भाऊ सत्तावीस हजार रुपये हेक्टरही आपण मदत देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी आम्ही इथे उत्तर देण्याच्या अगोदर शेतकरी चौदा शेतकरी आपण बाहेर बोलवले होते सिंबॉलिक त्यांना सत्तावीस हजार गुणिले तीन हेक्टर एक्क्याऐंशी हजाराचे चेक देखील आपण त्यांच्या हातात देऊन आलोय आणि संध्याकाळी त्याच दिवशी ने त्यांच्या खात्यात पैसे जमा झालेले आहेत आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय त्याचबरोबर चालू वर्षी पाचशे वीस कोटींचे कार्यक्रम आपण या चालू वर्षी राबवणार आहोत दोनशे अडतीस कोटी एकोणनव्वद लाख कापसासाठी आणि दोनशे एक्क्याऐंशी कोटी सत्त्याण्णव लाख सोयाबीनसाठी कापसासाठी पाचशे व सोयाबीनसाठी दोनशे सत्तर शेतकरी उत्पादक कंपन्या आपण स्थापन करण्यात येणार आहेत त्याचबरोबर मगाशी सांगितलं मी धानाच्या बोनसचं सांगितलं त्याचा लाभ जवळपास सहा लाख शेतकऱ्यांना मिळणार आहे त्याचबरोबर महाविकास आघाडी सरकारने जे पैसे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेतले द्यायला पाहिजे होते ते ते विसरले परंतु आम्ही विसरलो नाही आपलं सरकार विसरलं नाही साडे सहा लाख शेतकऱ्यांना या ठिकाणी त्याची देखील कर्जमाफी या ठिकाणी सरकारने देण्याचा निर्णय घेतलाय पाच हजार पाचशे कोटी रुपये त्याला खर्च येणार आहे आणि त्यामुळे त्याच्यात विदर्भाला देखील मोठ्या प्रमाणावर फायदा होणार आहे विदर्भातल्या शेतकऱ्यांना आणि म्हणून या सहा लाख शेतकऱ्यांना फायदा होईल त्यासाठी चौदाशे कोटी धानाचा जो बोनस आहे चौदाशे कोटी निधी लागेल नाना आणि विदर्भातील सिंचनाचा अनुशेष पूर्णपणे दूर करण्यासाठी सरकारने पावलं उचललीत पैनगंगा नदीवर अकरा बॅरेजेस देखील बांधण्यात आले आणि त्याचबरोबर जिगाव प्रकल्पाला गती दिलेली आहे वैनगंगा नळगंगा नदी जोड प्रकल्पासाठी त्र्याऐंशी हजार सहाशे छेचाळीस कोटी रुपये खर्च येणार आहे त्याला केंद्राकडे देखील आपण आदरणीय प्रधानमंत्री महोदयांकडे देखील विनंती केलेली आहे आणि ते आपल्याला नक्की मदत होईल अमरावतीमधील शंभर प्रकल्पांचे सुधारित नियोजन बचभाऊ केले अनुषय संपवण्यासाठी शंभर प्रकल्पांकरता सहा हजार सातशे सत्याहत्तर कोटी आणि दोन हजार तेवीस चोवीस मध्ये सुमारे दोन हजार एकशे ब्याण्णव कोटीची तरतूद केलेली आहे गोशी खुर्द राष्ट्रीय प्रकल्पास गेल्या वर्षी पंधराशे कोटी जून दोन हजार पर्यंत हा प्रकल्प पूर्ण होईल अशा प्रकारचं काम सुरू आहे प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेत दहा प्रकल्प पूर्ण झाले असून उर्वरित सतरा प्रकल्प जून दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण करण्याचा आपला मानस आहे आत्महत्याग्रस्त विदर्भ आणि मराठवाड्यातल्या बळीराजा संजीव संजी जलसंजीवनी योजना राबवली जाते त्यात एक्क्याण्णव प्रकल्पांचा अध्यक्ष महोदय आपण समावेश केलाय पूर्व विदर्भात सहा हजार चौऱ्याहत्तर माझी मालगुजारी तलाव आहेत यातल्या दोन हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी तलावांची व वर्ष दोन हजार पंचवीस पर्यंत पुनर्बांधणी करण्यात येईल पाचशे तेहतीस कोटी निधी त्याला देखील आपण मंजूर केलेला आहे अमरावती येथे पीएम मित्रा टेक्स्टाईल पार्क उभारण्यात येणार आहे बच्चू भाऊ त्याच्यामध्ये हजारो लोकांना त्या रोजगार मिळणार आहे शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे वस्त्रोद्योग धोरणात एकूण चार झोन तयार केलेत विदर्भाचा समावेश झोन एक मध्ये आपण केलेला आहे हा देखील विदर्भाला फायदा होणार आहे असे अनेक निर्णय नाना भाऊ आपण पोहरादेवी साठी किती पाचशे त्र्याण्णव अरे पोहरादेवी साठी अध्यक्ष महोदय वाढीव मंजुरी पाचशे त्र्याण्णव कोटीला दिलेली आहे आणि त्याचा देखील विकास आपण करतोय रामटेक च आपलं राम मंदिर आहे ना राम मंदिर जे आहे ते देखील म्हणजे प्रति काय अयोध्या अयोध्या आहे आणि त्याचा देखील विकास आराखडा बनवण्याचा निर्णय आपण घेतलाय आणि त्याला देखील सरकारकडून निधी देण्यात येणार आहे हे सरकारचं विदर्भाच्या बद्दल असलेलं प्रेम आहे खरं प्रेम, प्रेम, प्रेम आहे आणि तुम्ही बेगडी प्रेम दाखवून वर्कआउट करता गडचिरोली मध्ये दहा हजार लोकांना रोजगार आपण दिलाय आणि त्या ठिकाणी स्टील प्लांट त्या ठिकाणी उभं करतोय आणि त्या ठिकाणी आणखी दहा हजार लोकांना रोजगार मिळणार आहे आणि दो त्यामुळे त्यामुळे अध्यक्ष महोदय हा खरं बोलू नका बोलू नका विरोधी पक्षाच हे अपयश आहे नाना भाऊ अपयश झाकण्यासाठी अशा प्रकारचा वॉकआउट करून बेगडी प्रेम मगरीचे आसू दाखवून लोक भूलणार नाहीत आणि म्हणून या ठिकाणी सरकारने अनेक अनेक निर्णय निर्णय घेणार आणि त्यामुळे आतापर्यंत जे आम्ही निर्णय नानाभाऊ घेतले ते गेले इम्प्लिमेंट पैसे चेक देतो आम्ही सगळ्यांना सत्तावीस हजार गुणिले तीन हेक्टर आणि डीबीटी मधून डायरेक्ट पैसे आता युबीटी मधून नाही डीबीटीतून फटत नाना नानाला ना ना पटते परंतु पटलं तरी ते बोलू शकत नाही त्याच्यासाठी टास्क फोर्सचं पुनर्गठन केलंय नाना आणि त्यासाठी देखील आपण सरकार म्हणून प्रयत्न करतोय आणि म्हणून या ठिकाणी एवढंच सांगतो की नाना हे सगळं तुम्ही ऐकलं नाही आणि त्यामुळे विदर्भाच्या पाठीशी सरकार हे आपलं आहे हे विदर्भातलं आंदोल विदर्भातलं अधिवेशन आहे सरकार पूर्ण सरकार पूर्णपणे विदर्भवासियांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि बिलकुल विदर्भाला काही कमी पडू देणार नाही हा शब्द आमच्या सरकारचा आहे